हाय एव्हरीवन, तर आज आहे birthday special vlog. तर आम्ही सर्वजण बड्डेच्या तयारीमध्ये लागलेलो होतो. बड्डेचं डेकोरेशन वगैरे करायचं आहे, तर त्यासाठी बलून्स वगैरे फुगून घेतलेले होते. डेकोरेशन करायला थोडा वेळच लागतो. आम्ही डिसाईड करत होतो की डेकोरेशन कुठं करायचं, या बाजूनं करायचं की या बाजूनं करायचं. तर बघा, इथं मधामध्ये अलमारी असल्यामुळे आम्हाला समोरच्या भीतीला डेकोरेशन करावं लागलं. त्यामुळे जागा पण थोडीशी कमीच होती. बघा, बलून्स वगैरे लावायला जास्त जागा नव्हती, थोडी कमी पडली होती. तर बघा, आम्ही काही बलून्स वरती लावलेले आहेत. तर बघा, ही छोटीशी भीत आहे, त्यामुळे डेकोरेशन छानपैकी असं झालं नाही, झालं म्हणा, पण थोडं बलून्स वगैरे असे लावायचे राहून गेले. तर इथं जेवढं बसलं तेवढंच आम्ही डेकोरेट केलं. तर बघा, छान असं डेकोरेशन केलेलं आहे. तर काही बलून्स राहिलेले आहेत, ते राहूनच गेलेले आहेत, त्याच्यासाठी ते ॲडजस्ट पण होत नाही आहेत तिथं. तर बघा, वरती असं छान असं डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथं बघा, बर्थडेची तयारी चालू आहे. बाजूनं गौतम बुद्धाची मूर्ती तुम्हाला दिसतच असेल. कॅन्डल्स वगैरे लावून घेतलेले आहेत. आरतीचं ताट वगैरे काढून घेतलेलं आहे. बघा, सर्व आजूबाजूची मुलं पण गोळा झालेले आहेत. मुलं आलेले होते आणि खेळात खूप दंग झालेले होते. खूप मस्ती करत होते, खूप आरडाओरडा करत होते आणि खूप बलून्स घेण्यात मग्न होते ते. खूप सारे बलून होते, त्यामुळे ते बलून्स फोडत होते. तर हे बघा, तर आमचे काही गेस्ट यायचे बाकी होते, त्यासाठी आम्ही त्यांची वाट बघत होतो, पण त्याला यायला थोडा उशीरच झाला. हे बघा, इथं सारू पण रेडी झालेला होता. सारूचा ड्रेस बघा किती छान आहे. बघा, त्याची तयारी वगैरे करून दिली, पण त्याने खराब करून टाकली पूर्ण. तोंडावरचे टिक्के असे मोडलेले होते, तर त्याला पुन्हा तयार करावं लागेल. तर बघा, इथं सर्वजण बर्थडे सेलिब्रेशनसाठी आलेले होते. तर बर्थडे सेलिब्रेट करायचाच होता, तर आणखी थोडा वेळ आम्ही गेस्टची वाट बघत होतो. तर बघा, सर्वजण तयारीमध्ये लागलेले होते.
बघा, मुलं किती मस्ती करत आहे, खूप खेळत होते, खूप आरडाओरडा करत होते आणि सारू पण त्यामध्ये मस्त खेळत होता. तर हे बघा, बघा मुलं किती मस्ती करत आहे, एकामेकांना मारत पण आहे. आणि खूप सारे बलून्स त्यांनी सर्व जणांनी वाटून घेतलेले आहे, एवढे मोठे बलून. तर आता बड्डे चालू झालेला आहे. तर बघा, बड्डे बॉय किती भेत आहे, कॅन्डल्सच्या इकडे बघत पण नव्हता. तर बघा, हॅपी बर्थडे चालू झालेला आहे. कॅन्डल्स पण विझवत नव्हता, केक पण कट करत नव्हता, त्यामुळे आम्हालाच केक कट करावा लागला आणि कॅन्डल पण विझवावं लागल्या. केक पण खात नव्हता. बघा कसं बघत आहे.